त्यांचे सगळे जनतेचे प्रश्न असेल ते खंबीरपणे मी सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. आणि जनतेसाठी मी जे विजन घेऊन चालले आहे त्यांचं सगळं विजन मी पूर्ण करणार.
सुजाता काजळे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मधुकर काजळे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
माननीय शरद आमदार शरददादा यांनी पण मला निवडल्याबद्दल त्यांचे पण आभार मानते. आणि शिंदे
एकनाथजी शिंदे.
एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांचे सुद्धा मी आभार मानते.
बर बर, खूप खूप धन्यवाद साहेब. मला सांगा का तुमचं मात्र पराजय झाला?
माझा पराजय कुठं झालेला आहे? ते फक्त फॉर्म राहिला होता ना, बाकी पराजयाचा काही विषयच नाही ना. मेन निवडणूक जी आहे ती नगराध्यक्ष पदाची होती आपल्याला.
म्हणजे तुम्ही बीजेपी साठी बलिदान दिलं?
नाही नाही, बलिदान हा विषयच नाही. त्या ठिकाणी ती स्ट्रॅटजी वापरणं योग्य होतं, कारण ते दोन्ही उमेदवार जे त्या ठिकाणचे होते त्यांना जर रिकामा सोडलं असतं तर वरच्या सीटाला 100% त्रास झाला असता याची आम्हाला खात्री होती. म्हणून साठी आम्ही काय केलं, त्यांना तिथंच राहू द्या.
त्यासाठी तुम्ही बाय दिला, भाजपला बाय दिला?
नाही नाही, बाय बी आम्ही कोणाला देणारी माणसंच नाही.
बर बर.
आजपर्यंत कोणालाही बाय दिला. आम्ही जर त्या ठिकाणी निवडणूक म्हणून 6 नंबरला जर लढलो असतो तर 1000 मतांनी माझा विजय 100% ठरलेला होता. परंतु या ठिकाणी आमदार शरददादा सवनेंचाही मान राखण्याकरता आपण त्या ठिकाणी आपली निवडणूक 6 नंबरची जी आहे जैसे त्या प्रमाणात आपण घेऊन नगराध्यक्षावर केंद्रित केली.
साहेब, मी पाहतोय अनेक वर्षांपासून काही नगराध्यक्ष पदासाठी अगोदर खूप संघर्ष केला, हातातोंडाशी आले, तुम्हाला देण्यात आलं नाही, काय ते झाले पळवा पळवी ते सर्वांना माहिती आहे. परंतु शेवटी हा विजय जनतेने तुम्हाला बहाल केलाय, तुमच्या भावना काय?
या ठिकाणी मी जुन्नर शहराचं खरंच शहरातील नागरिकांचं अभिनंदन करतो. गेली 40 वर्षापासून जुन्नर नगरपालिकेच्या हद्दीत असणाऱ्या सर्व जनतेला आणि त्याचप्रमाणे मतदारांना हे मप्पा कधी ना कधी या जुन्नर शहराचा नगराध्यक्ष व्हावा आणि त्याच्यातून चांगली कामं व्हावी, चांगल्या पद्धतीने विजन त्यांचं आहे हे नागरिकांना माहिती. परंतु निष्कारण इतर जे नेते मंडळी आहेत त्यांनी इतर उमेदवार नगराध्यक्षपदासाठी लादण्याचे वारंवार प्रयत्न केले आणि आम्हाला त्याच्यापासून दूर ठेवण्यात आलं. पण आम्ही कधी नाराजी व्यक्त केली नाही. आम्ही आमचे विजन सातत्यानं चालू ठेवलं, काम चालू ठेवलं आणि त्यामुळं परत एकदा जुन्नर नगरपालिका हद्दीतील सर्व मतदारांनी, कार्यकर्त्यांनी, मीडियाने या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं कार्य करून आम्हाला या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. हे 100% आम्ही सांगतो की या आजपासून जे काम आम्ही करणार आहोत ते उत्तम विजन घेऊन या ठिकाणी नगराध्यक्षाच्या ज्या निवडून आलेल्या उमेदवार आहेत सुजाता मधुकर काजळे हे 100% जुन्नर नगरपालिकेत कशा पद्धतीने काम व्हावं हे नागरिकांना अपेक्षित आहे, त्याच पद्धतीने काम या ठिकाणी केलं जाणार आहे.
काय श्रेय अजून कुणाला द्यायला? आता तुमच्या मतदारांना तुम्ही श्रेय दिलेलंच आहे, बाकीचेही होते, आमदार साहेब होते, काय सांगा?
हा, या ठिकाणी माननीय शरददादा सोनवणे आमदार साहेब, आपले शिवनेरीचे शिलेदार, यांचाही खूप मोठं या ठिकाणी सहकार्य लाभलेलं आहे. त्यांनी या ठिकाणी सुजाता मधुकर काजळे यांना उमेदवारी देऊन या ठिकाणी खऱ्या अर्थानं आम्हाला या ठिकाणी सहकार्य केले. त्याचबरोबर या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन 100% या ठिकाणी या निवडून येणार हा शब्द दिला होता. त्याच पद्धतीने या ठिकाणी काम झालेलं आहे. एकनाथजी शिंदे साहेबांचं सुद्धा या ठिकाणी आम्ही संपूर्ण जुन्नर शहराच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो.
तुमच्या पत्नी आता नगराध्यक्ष झाल्यात, लोक म्हणत होते ते भाषण पण करत नाही, त्यांना बोलता पण येत नाही.
आता बघा ना तुम्ही कसे बोलतील, कसं काम करतील, निवडून यायच्या
बोलतील का?
बोलणार ना, हो बोलणार आणि चालवणार व्यवस्थित सगळं.
कशा पद्धतीने बोलतात आणि कसं काम करतात, तुम्हाला वारंवार त्या ठिकाणी ते बोलावणार आहे.
आता खुर्चीवर बसायची वाट पाहत होते, खुर्चीवर बसले, ते जनतेने बसवले मला, सगळ्यांनी बसवलंय, त्यामुळे आता बोलणार मी, काम पण करणार.
खुर्ची सगळं काही शिकेल, नाहीतर एखादं सांगायचं करा सही असं काय
असं कसं होईल? मी अशिक्षित नाहीये, सुशिक्षित पण आहे मी, फक्त डिग्री घेतलेली नाहीये मी, अनुभव पण 40-46 वर्ष मी घेतलेला आहे, त्यामुळे मी पूर्ण व्यवस्थित काम करणार.
वा. अरे वा. मला आता तुम्हाला विचारायची गरज नाही.
नगराध्यक्ष सुजाताताई काजळेंचा,
विजय असो,
बरं, मला मला एक
लोकनेते मधुकर काजळेंचा.
विजय असो.
शेवटचा असं विचारायचं वाटतं का, काही तो उमेदवार म्हणजे ते काय उभे केले असतील किंवा राहिले असतील, पण तुमची काय गरज होती, काय सांगा?
जागा क्रमांक 8 अ आरक्षण सर्वसाधारण महिला उमेदवार निहाय मिळालेली मते चतुर वैष्णवी अतुल 407, ॲड तृप्ती वैभव परदेशी खोत 220, रुपाली आकाश गोटू परदेशी 528, सदाकाळ उज्ज्वला उत्तम 275, वरीलपैकी एकही नाही 14.
या ठिकाणी विरोधकांना आमच्यावरती टीका करण्यासारखं काही नव्हतं, बोलत काही नव्हतं, परंतु घरातले विषय घेऊन कुठेतरी आम्हाला डिबार करायचं असा त्यांचा उद्देश होता. त्यांनी पाहिलं त्यांना किती भेटत, 3 अंकी संख्या सुद्धा त्यांना पार करता आलेली नाही. लोकांनी दाखवलं, आपण
रुपाली आकाश गोटू परदेशी 528 मते सर्वाधिक मिळवून त्या जागेसाठी वैधरित्या निवडून आलेल्या आहेत.
जनतेने दाखवलं, याच्यात आम्ही समाधानी आहोत. जनतेने उत्तर दिलेलं आहे.
मला एक सांगा शेवटचा, तुमचा भाजप आणि शिवसेनेमध्ये सुरुवातीला एक काही ठरलं होतं, परंतु काहीतरी केलंच नाही.
जागा क्रमांक 8 ब आरक्षण सर्वसाधारण धनराज उर्फ पापाशेठ भगवान सिंग खोत 365, परदेशी दीपेश सिंह शैलेंद्र सिंह 245, विक्रम दादू किरण सिंह परदेशी 619,
या ज्या भाजप युत्या होत्या अतिशय खालच्या पातळीवर तुमच्यावर टीका केली.
या ठिकाणी
सदाकाळ बाबा बाळासाहेब बबनराव 201, वरीलपैकी एकही नाही 14.
आपण जो प्रश्न विचारलेला आहे त्याचं उत्तर मी लवकरच देईल.
विक्रम दादू किरण सिंह परदेशी 619 सर्वाधिक मते मिळवून त्या जागेसाठी यथोचितरित्या निवडून आलेले आहेत.
आता नगराध्यक्ष निवडून आल्या, त्यांना उत्तर चांगल्या पद्धतीने मिळालेलं आहे आणि ज्या वेळेला आभाराचा कार्यक्रम आम्ही घेणार आहोत त्यावेळेला सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांना दिले जातील. जुन्नर शहरामध्ये शिवसेनेची पुन्हा धनुष्यबाणाची सत्ता आलेली आहे. पंचायत समितीमध्ये सुद्धा शिवसेनेची सत्ता येणार, झेडपीला सुद्धा शिवसेनेचीच सत्ता येणार आहे. याची त्यांनी आता काळजी घ्यायची आहे, आम्ही काळजी घेण्यात काय उपयोग आहे?
म्हणजे तुमच्यावर एवढी टीका केली म्हणजे मला आता बोलूच वाटत नाही. तुम्ही म्हणले की जुन्नर जुन्नर लागली कीड आहे, मधुकर काजळे असं तसं.
बरोबर आहे ना?
कालच्या परिस्थितीत.
हो, मग आता लोकांनी दाखवलं ना कीड आहे का काय, त्यांना कळलं ना फळं आहेत का कीड आहे, कळलं ना. ती कीड होती म्हणून त्यांना वाटत नुसती कीड कीड कीड, त्यांना वाटत होतं कीड आहे, त्यांच्या मनातून ती कीड होती. पण ती खरी सुंदर फुलं फुलं कोणती आहेत ते स्थानिक लोकांनाच माहिती आहे ना. बाहेरच्या आता ज्या वेळेला दोन वेळा माझं नगराध्यक्षपद त्यांनी हुकवलेलं आहे, ज्यांनी आमच्यावर टीका केली त्यांनी दोन वेळा आमचं नगराध्यक्षपद हुकवलेलं आहे. आता जनतेने त्यांना दाखवून दिलेलं आहे की काजळ्यांच्या घरात नगराध्यक्षपद का पाहिजे, हे जुन्नरच्या जनतेने मतदारांनी त्यांना दाखवून दिलेलं आहे.
हे उत्तर तुम्ही देणार आता का आभार सभेत काय बोलणार?
आभार सभेमध्ये एकदम चांगल्या पद्धतीने त्यांना उत्तर दिलं जाईल. तुम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी आम्ही आमंत्रित करणार आहोत. त्या ठिकाणी सगळ्या प्रश्नांची, त्यांनी केलेल्या टीकांची सुद्धा उत्तर आम्ही 100% त्यांना देणार आहोत.
किती वाजता आभार सभा आहे?
आता हे संपूर्ण आता जनतेचा कौल आहे, नियोजन झालं व्यवस्थित, तुम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी आभाराकरता आम्ही बोलवणार आहोत.
नियोजन उद्या.
त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी जे जे प्रश्न आहेत आणि आमच्यावर टीका झालेली आहेत त्या सगळ्यांची उत्तर आम्ही देणार आहोत.
जनतेने लवकर सोडलं तर जाऊ.
या ठिकाणी माननीय संतोषदादा चव्हाणही उपस्थित आहेत. त्यांनी पण आम्हाला खूप मोठं या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे, त्यांना या ठिकाणी धन्यवाद.